श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये गोरखपूर येथे राहणाऱ्या स्वामींच्या निस्सीम भक्त सौ मनस्वी वलटे या स्वामी भक्त ताईंचा अत्यंत अद्भुत, अंगावर शहारे आणणारा, एका क्षणाला आपल्या डोळ्यात पाणी आणणारा एक दिव्य स्वामी चमत्कार सांगणार आहे. जेव्हा आपलं आयुष्य शून्य होते, संपूर्ण आयुष्य हरल्यासारखे वाटते, नेमके तेव्हाच स्वामी कसे आपल्या आयुष्यात येतात आणि आपल्या नशिबाचे फासे हे कसे बदलवून टाकतात हे दर्शवणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव. भक्तांनो, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर असतो. कर्ज घेतल्यानंतर ते फेडावं कसं हे कळत नाही. बऱ्याच वेळा कर्जासाठी आपण डिप्रेशनमध्ये जातो. आपण आपल्या डोक्यामध्ये नको ते विचार आणतो. अगदी असंच या ताईंच्याही आयुष्यात झालं. कर्ज घेताना सोपं वाटलं, मात्र फेडण्याची जेव्हा वेळ आली तेव्हा या ताईंनी तब्बल तीन वेळा आत्महत्या केली. मात्र या ताईंच्या नशिबात स्वामी सेवा होती आणि या स्वामी सेवेने या ताईंचं आयुष्य कसं तारलं आणि या ताईंचं प्रत्येक स्वप्न कसं पूर्ण केलं हे ऐकूयात आपण या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार. श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी सौ मनस्वी वलटे. आज माझ्या आयुष्यात जी काही स्वामींची गाथा घडलेली आहे ती मी सगळ्यांना सांगत आहे. खरं तर माझी आजी, जिला देवांची प्रचंड आवड आणि शक्यतो आमच्या संपूर्ण घरामध्ये देवांची सगळी काही सेवा तीच करायची. आमच्या आजोळी म्हणजे माझ्या मामाकडे दत्त महाराजांचं एक सुंदर मंदिर. हे मंदिर आमच्या दारातच आणि त्या मंदिरात असणारे दत्त महाराज जणू काही आमच्या घरातले प्रमुखच.
माझी आजी त्यांना अभिषेक घालण्यापासून, दररोज नैवेद्य दाखवल्यापासून, आरती आणि सगळं काही ती एकटी करायची. त्यावेळेस माझी आई ही तिथेच एका जिल्हा परिषद शाळेवरती शिक्षिका होती. त्यामुळे आईला देवधर्म करायला वेळ कमी मिळायचा. पुढे मी सुद्धा आजीसारखीच मला सुद्धा देवांची प्रचंड आवड. लहानपण सगळं काही माझं धार्मिक कार्यात गेलं. मला माता लक्ष्मीची ओटी भरायला आवडायची, मला दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये अभिषेक घालायला आवडायचा. पण श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या मंदिरात किंवा मठात मी कधी गेले नव्हते. श्री स्वामी समर्थ महाराजांची कुठली सेवाही मला माहिती नव्हती, कारण त्यावेळेस अक्कलकोटचे स्वामी किंवा त्यांच्याबद्दल इतकी काही आमच्याकडे प्रचितीही नव्हती. पुढे माझं लग्न झालं. लग्नानंतर मी I T कंपनीमध्ये इंजिनियर पदावरती कार्यरत झाले. माझे पती हे बँकॉकला असायचे. महिन्यातून एक दोन दिवसांसाठी ते फक्त घरी यायचे. मग घरी मी, सासू सासरे, माझे दीर आणि माझ्या आजी सासू असा आमचा परिवार. मी सुद्धा दिवसभर नोकरीसाठी बाहेर असायचे. अगदी रात्रीच्याच वेळी मी घरी यायचे. सगळं सुखाचं आनंदाचं अत्यंत उत्तम सुरू होतं. पण ते म्हणतात ना, सगळं काही चांगलं असताना कुणाची तरी नजर लागतेच. अगदी तसंच काही झालं. माझ्या पतीचा बँकॉकला असताना एक मोठा अपघात झाला. ज्या कंपनीमध्ये ते प्रमुख म्हणून काम करत होते तिथे एक भव्य स्फोट झाला आणि त्या भीषण स्फोटामध्ये माझ्या पतीला गंभीर दुखापत झाली, ज्यामध्ये त्यांचा उजवा हात पूर्णपणे निकामी झाला, संपूर्ण अंगाला भाजलं गेलं आणि मग कंपनीने त्यांना घरी पाठवलं. घरी बसून त्यांना पगार मिळत होता, नुकसान भरपाईसुद्धा मिळाली. आठ वर्ष गेल्यानंतर मात्र त्यांना मिळणारा जो पगार होता तो बंद झाला, कारण त्यांची कंपनी पूर्णपणे बंद झाली. कंपनीत एक फ्रॉड झाला, त्यामुळे कंपनीच सील झाली आणि त्याचा परिणाम आता आमच्या कुटुंबावर झाला. त्यात मी सुद्धा आजारी असायचे. एक छोटासा शॉक लागल्यापासून मला कंटिन्यू फिट यायची, म्हणजे दिवसभरामध्ये एकदा तरी मी चक्कर येऊन पडायची. बरेच डॉक्टर्स केले, हॉस्पिटल केले, मात्र तरीही मला कुठेच फरक येत नव्हता. घराला अचानक दृष्ट लागल्यासारखंच झालं. आता घरात पैशांची आवक कमी झाली. त्याचवेळी मी प्रेग्नंट होते.
जवळपास सात वर्षानंतर मी प्रेग्नंट राहिले आणि त्याच्यामुळे डॉक्टरांनी मला रिस्क सांगितली, पूर्णतः बेडरेस्ट सांगितली. त्यामुळे मी माझं जे काम होतं ते सोडून दिलं. आता आमच्या घरात येणारी इन्कम पूर्णपणे बंद झाली. डिलेवरीची वेळ आली आणि त्यावेळीसुद्धा अत्यंत क्रिटिकल कंडिशन निर्माण झाली. डॉक्टरांनी माझ्या घरच्यांना तेरा लाख रुपयांची आवक जमा करायला सांगितली. मोठं ऑपरेशन करावं लागणार होतं. बाळ किंवा आई दोघांपैकी एकच वाचणार असंही सांगितलं. मात्र माझी आजी दे दत्तगुरूंचा धावा करत होती. माझी आजी ही देवाला नवस करत होती. तेरा लाख रुपये त्यावेळेस आमच्याकडे नव्हते, पण माझे दागिने मोडून जे काही पैसे येतील ते पैसे मात्र माझ्या पतीने तिथे भरले आणि मग त्यानंतर माझी डिलेवरी झाली. देवाच्या कृपेने मी आणि माझं बाळ दोघेही आम्ही सुखरूप होतो. पण ते म्हणतात ना, दुष्काळात तेरावा महिना, अगदी असेच काही झाले. माझं बाळ जन्माला आलं तिथून ते आजारी. त्याच्या हृदयाला एक छोटासा होल होता, ज्याला डॉक्टर छिद्र म्हणतात. त्यामुळे त्याला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. अगदी जन्माला आला तिथून तो आजारी आणि त्याच वयामध्ये त्याचं ऑपरेशन होणं शक्य नव्हतं. डॉक्टरांनी तीन वर्षात त्याच्या त्या हृदयाच्या छिद्राचं ऑपरेशन करायला सांगितलं. चांगल्या हॉस्पिटलला केलं तर जवळपास पन्नास लाख तरी लागतील असे सांगितलं आणि जर तुम्ही सरकारीत केलं तर पैसे कमी लागतील, मात्र त्याची काही खात्री नाही असेही सांगितले. आम्ही प्रचंड घाबरलो. त्यावेळेस पैशांची जमवाजमव करायला आमच्याकडे तीन वर्ष होती. माझ्या नातेवाईकांनी, माझ्या मम्मी पप्पांनी सगळ्यांनी जवळपास वीस लाखाची सोय केली, पण अजूनही तीस लाख कुठून आणायचे हा प्रश्न. मग शेवटी माझ्या पतीने कर्ज काढले. आमची जमीन गहाण टाकली, राहतं घर आमचं गहाण टाकलं आणि त्याच्यावरती कर्ज घेतलं. पन्नास लाखांची आवक जमा झाली. माझ्या मुलाचं ऑपरेशन झालं, ऑपरेशन सक्सेसफुल झालं. मात्र एक सहा महिन्यानंतर पुन्हा त्याच्या हृदयाला एक छोटंसं छिद्र तयार झालं. त्यामुळे रिस्क अजून वाढली. पैसा तर निघून गेला, मात्र बाळाची काही गॅरंटी नव्हती. आम्ही सगळे रडत होतो, टेन्शनमध्ये होतो. काय करावं काहीच कळत नव्हतं, कारण इतक्या वर्षानंतर देवाने जे दिलं तेही त्याने हिरावून घेतले. हे दुःख मला सहन होत नव्हते. आता पुन्हा ऑपरेशनसाठी पैसे कुठून आणावे हे मला कळत नव्हते.
मी खूप विचारात होते आणि त्या विचारानेच मी स्वतःला संपवायचे ठरवले. खरं तर एक नाही, दोन नाही, तर तब्बल तीन वेळा मी स्वतःला संपवण्यासाठी आत्महत्या केली. मात्र तीनही वेळेला माझ्या नशिबाने मी वाचली. तिसऱ्या वेळेस जेव्हा मी अक्षरशः फासावर अटकले होते, त्या दिवशी गुरुवार होता आणि जसं मी गळफास घ्यायला लागले तशी फॅनला लावलेली लटकवली जी दोरी होती ती आपोआप खाली आली आणि जेव्हा मी खाली आली तेव्हा माझ्यासमोर माझे पती होते. त्या क्षणी जेव्हा त्यांनी मला या अवस्थेत पाहिले ते प्रचंड रडले आणि त्यांनी सांगितले, तुझ्याशिवाय माझा आधार कुणीच नाही, मरायचे तर आपण दोघेही मरू. त्यावेळेस मला त्यांचे प्रेम कळाले आणि मी स्वतःला या सगळ्या वाईट विचारांपासून थांबवले. आता असं काहीच करायचं नाही, आता जे काही होईल त्याला सामोरे जायचे असे मी ठरवले. मात्र माझा देवावरती प्रचंड राग. देव नसतो, कारण लहानपणापासून मी इतकी देवाची भक्ती केली, मात्र तरीही माझ्या नशिबात असे आल्याने मी देवाला मानणे सोडून दिले. आमच्या देवघराच्या समोर बसून मी म्हटले, ह्या फक्त दगडाच्या मूर्त्या आहेत, हे पितळ आणि तांबा आहे, देव कधीच नसतो, देव असेल तर तो अत्यंत खोटा असतो, असे मी घाण घाण बोलू लागले. तुम्हाला सांगते, चोवीस तासही उलटले नसतील आणि त्या चोवीस तासात मला माझ्या मामे बहिणीचा फोन आला आणि तिने मला सांगितले की आम्ही अक्कलकोट सोलापूर या ठिकाणी चाललोय, तुम्ही येता का? तिला माझी कंडिशन, तिला माझी परिस्थिती माहिती होती आणि त्यावेळेस सहज मी तिला नाही म्हटले. तेव्हा ती मला म्हणाली, अगं अक्कलकोटला गेल्यावर सगळे प्रश्न सुटतात, अक्कलकोटचे स्वामी प्रत्येक भक्ताला तारतात. तिने मला स्वामींचे बरेचसे अनुभव सांगितले, कारण तिच्या आयुष्यात स्वामींचे बरेच चमत्कार घडले होते. ते सगळं ऐकलं आणि मी तिला म्हटलं, देव नसतो, मी खूप सेवा केली, मी खूप देवदेव केलं, पण बघ देव माझ्या जास्तच पाठी लागला. मी पुन्हा तिच्या तोंडावर देवाला नको नको ते बोलू लागले, पण तरीही ती ऐकत नव्हती. तिच्यासाठी म्हणून आणि बाळासाठी म्हणून तिने मला तयार केले. संध्याकाळी साडेसहा वाजता त्यांच्याच गाडीने आम्ही अक्कलकोटला जायला निघालो. त्यावेळेस पहिल्यांदाच मी अक्कलकोटला गेले, स्वामींचे दर्शन घेतले आणि त्या गाभाऱ्यात बसून माहिती नाही का पण माझ्या डोळ्यातून नकळत पाणी येऊ लागले. हताश झालेले मी, निराश झालेलं माझं मन पूर्णपणे अस्थिर होते.
तिथे बसून मी अक्षरशः माझं डोकं त्या लादीवर आपटून रडत होते. स्वामी मार्ग दाखवा, ह्या अडचणी दूर करा, माझ्या बाळाला व्यवस्थित करा असे मी स्वामींना सांगितले. स्वामी, जर या एका वर्षात तुम्ही माझ्या आयुष्यात चमत्कार घडवला तर प्रत्येक वर्षी मी अक्कलकोटची पायीवारी करेन असेही मी म्हटले. त्यानंतर आम्ही घरी आलो. येताना तिथल्या भटजीने मला थोडीशी विभूती दिली होती, जी माझ्या मुलाच्या कपाळाला आणि थोडीशी विभूती त्यांनी मला त्या पाण्यात टाकून ती बाळाला पाजायला सांगितली होती. सांगितल्याप्रमाणे मी सगळं काही करत होती. त्याचबरोबर त्या गुरुजींनी मला धुमावती मंत्र अकरा वेळा म्हणून ते धुमावती तीर्थ माझ्या बाळाला दररोज द्यायला सांगितले. खरं तर त्यांना मी विचारले धुमावती तीर्थ कसे बनवायचे, तेव्हा त्यांनी मला एक ग्रंथही दिला. त्या ग्रंथामध्ये धुमावती माला मंत्र होता. एका तांब्याच्या भांड्यात थोडं पाणी ठेवून उजव्या हाताच्या मधली तीन बोटं त्याच्यामध्ये ठेवून अकरा वेळा माला मंत्र म्हणायचा होता आणि तयार केलेलं तीर्थ हे बाळाला द्यायचं होतं. सांगितल्याप्रमाणे ही सेवा मी घरी येऊन करायला सुरुवात केली. जवळपास एकवीस दिवस मी ही सेवा कंटिन्यू करत होती आणि त्या एकवीस दिवसानंतर माझ्या मुलाची जी काही आरोग्याची स्थिती होती ती आता व्यवस्थित कुठेतरी जाणवत होती. जवळपास तीन महिने हे तीर्थ मी त्याला दररोज द्यायचे. अशातच जेव्हा मी त्याला डॉक्टरांकडे घेऊन गेलो तेव्हा डॉक्टरांनी जे त्याच्या हृदयाला असणारं छिद्र होतं ते बऱ्यापैकी बरं झालेलं आहे आणि आता ऑपरेशन करण्याची गरज नाही असे सांगितले. त्यामुळे मनात कुठेतरी बरे वाटले. आता कुठेतरी माझे मन स्थिर झाले. मात्र तरीही आता उसने घेतलेले, कर्ज काढलेले लोकांचे पैसे कसे द्यायचे हा सर्वात मोठा प्रश्न होता. सहा महिन्यानंतर पुन्हा एकदा योग आला आणि आम्ही अक्कलकोटला गेलो. तिथे गेल्यानंतर त्या गुरुजींचे मी खूप आभार मानले, कारण त्यांच्याच कृपेने माझं बाळ बरं झालं होतं. मात्र आता माझ्या आयुष्यात असणारी कर्जाची समस्या मी त्यांना सांगितली. आता मी काय करू मला काहीच कळत नाही असेही सांगितले. पुन्हा त्यांनी मला धीर दिला आणि त्यांनी सांगितले, घरी गेल्यानंतर जिथे कुठे औदुंबराचं उंबराचं झाड असेल तिथे बसून दररोज गुरुचरित्रातील एकविसावा, अठरावा आणि सातवा अध्याय हे तीन अध्याय पठण करा. जवळपास एक तीन महिने तुम्ही ही सेवा करा आणि त्याच्यासोबत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर बसून अकरा वेळा ऐक्य मंत्र म्हणा. ह्या दोन सेवा जर तुम्ही सहा महिने केल्या तर त्या सहा महिन्यात तुमचं कितीही कर्ज असेल ते कुठेतरी तुम्हाला कमी जाणवेल.
आता त्यांनी सांगितलं, त्यांच्यावर विश्वास ठेवला, मी घरी आले. आमच्याच घराच्या बाजूला दोन घरं सोडून एक उंबराचं झाड होतं. मी तिथे जायचे, छान शुद्ध तुपाचा दिवा लावायचे, बसण्यासाठी आसन न्यायचे आणि तिथे बसून मी गुरुचरित्रातील अध्याय वाचायचे. तीनही अध्याय वाचून झाले की त्याच्यानंतर घरी येऊन माझ्याकडे असणारा स्वामींचा जो फोटो होता त्या फोटोच्या समोर बसून अकरा वेळा ऐक्यमंत्र म्हणायचे. दोन महिने उलटून गेले, मात्र अजूनही काही अनुभव येत नव्हता. कर्जाचे हप्ते असेच थकले होते. अशातच म्हणतो ना आपण की एखादा चमत्कार घडावा आणि माझ्याकडे खूप पैसा यावा, असे आपण जे स्वप्न बघतो ते स्वप्न अचानक सत्यात उतरले. ज्या कंपनीमध्ये बँकॉकला माझ्या पतीने इतकी वर्ष काम केली, ज्या कंपनीतून माझ्या पतीचा अपघात झाला, त्या कंपनीतून काही वर्ष कंपनी सील झालेली म्हणून त्यांचा पगार खंडित केलेला. जवळपास त्या गोष्टीला एक अकरा वर्ष उलटून गेली असतील आणि त्या अकरा वर्षानंतर यांच्या मोबाईलवरती एक मेल आला. तो बँकॉकच्या कंपनीचा होता आणि अकरा वर्षामध्ये खंडित झालेला जो काही त्यांचा मासिक हप्ता होता तो जमा करण्यासाठी यांचे बँकेचे डिटेल्स मागवले होते. यांनी त्यांच्या साहेबांना फोन करून विचारपूस केली तेव्हा जवळपास त्या अकरा वर्षांचे पंचवीस लाख रुपये यांना मिळणार होते. ती बातमी आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आम्हाला सुखावणारी होती. जवळपास आठ दिवसांनी ते पैसे यांच्या अकाउंटला जमा झाले. जसे पैसे जमा झाले तसे आम्ही अक्कलकोटला गेलो. तिथे जाऊन पुन्हा स्वामींचे आशीर्वाद घेतले, महाराजांना भेटलो, महाराजांना खूप सारे आम्ही धन्यवाद सांगितले, महाराजांचे आशीर्वाद घेतले आणि पुन्हा घरी आलो. जे पैसे मिळाले होते त्यातील आठ लाख रुपये आम्ही पुन्हा एका बिझनेससाठी गुंतवले. माझ्या पतीने एक छोटासा व्यवसाय करण्यासाठी मला प्रोत्साहित केले आणि त्यांच्यासाठी आपण स्वतःचं काहीतरी करावं म्हणून आम्ही एक छोटासा व्यवसाय सुरू केला, ज्यामध्ये आम्ही कपड्यांचा कच्चा माल तयार करू लागलो. सुरुवातीला चार कामगार हाताशी ठेवले, मशिनरी आणल्या आणि मी सुरुवात केली. जशी सुरुवात केली आम्हाला कुठेच अपयश किंवा एकही अडथळा आला नाही. तुम्हाला सांगते, पहिल्याच महिन्यामध्ये आम्हाला तब्बल आठ लाख रुपये नफा झाला. दुसऱ्या महिन्यामध्ये आम्हाला अकरा लाख नफा झाला आणि हळूहळू हा नफा वाढत गेला. एका वर्षामध्ये आमची ही छोटीशी कंपनी मोठी झाली आणि आम्हाला करोडोंचा प्रॉफिट झाला. ताई म्हणतात, जिथे शून्य झालेलो, जिथे अस्तित्व संपलेलं, तिथे स्वामी अचानक आमच्या नशिबात आले, आमच्या आयुष्यात आले आणि आमच्या जीवनाचे फासे बदलवून टाकले. आजही मी नेहमीच जेव्हा जेव्हा मी घरी असते तेव्हा औदुंबराच्या झाडाखाली जाऊन शुद्ध तुपाचा दिवा लावून स्वामींचे स्मरण करते, गुरुचरित्र वाचते. आजही न चुकता मी घरामध्ये कुणीही आजारी असलं तर धुमावती तीर्थ बनवते. जेव्हा घरामध्ये अस्थिरता वाटते किंवा पैशांची काही अडचण जाणवते तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर बसून मी ऐक्य मंत्र म्हणते. खरंच स्वामी पाठीशी राहिले आणि स्वामींनी सर्व अडचणी दूर केला. धन्य ती माझी माऊली आणि धन्य तिची ती शक्ती. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.